श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मोक्षदा एकादशी आणि आपल्याला सकाळीच एके ठिकाणी एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील बऱ्याचशा अडचणी नष्ट होतील, शत्रुपीडेचा जो त्रास आहे तर तो सुद्धा नष्ट होईल. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते, त्याचप्रमाणे आपल्या पापातून सुद्धा आपली मुक्तता होत असते. जरी आपल्याला उपवास करणे शक्य झाले नाही, व्रत करणे शक्य झाले नाही, तरी आपण जर या दिवशी काही छोटे छोटे उपाय केले तरीसुद्धा विष्णूंच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील समस्या ज्या आहेत, अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. बरेच लोक एकादशीचे व्रत करत असतात, उपवास करत असतात, परंतु एक वेळ व्रत करणे, उपवास करणे शक्य झाले नाही तरी चालेल, परंतु सकाळीच एके ठिकाणी मात्र आपल्याला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तुळस जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्यसुद्धा स्वीकारत नाहीत. या तुळशीला हरिप्रिया असे म्हटले जाते. तर आपल्याला तुळशी मातेजवळ एक दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे अजून एके ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. याची संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर स्नान आटोपायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद, चार थेंब गंगाजल टाकू शकतो. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करत असते, ज्यामुळे आपल्या मनातील आणि आपल्या शरीरातील नकारात्मकता नष्ट होते. आणि जे गंगाजल आहे तर ते टाकून जर आपण त्या पाण्याने स्नान केले तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. आणि मोक्षदा एकादशीच्या दिवशी जर आपण पवित्र नदीमध्ये स्नान केले तर त्याचे अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून चार थेंब गंगाजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. स्नान झाल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्याला देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. श्रीहरी विष्णूंची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर विष्णूंची मूर्ती असेल तर या दिवशी विष्णूच्या मूर्तीला तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करू शकता. पिवळा नैवेद्य जो आहे तर तो विष्णूंना अर्पण करू शकता. पिवळी फुले, पिवळी फळे अर्पण करू शकता, कारण पिवळा रंग जो आहे तर तो श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेजवळ एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि अजून एके ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तसेच संध्याकाळी सुद्धा आपल्याला एका झाडाखाली दिवा लावायचा आहे. हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुळशी मातेजवळ आपल्याला सकाळीच तुपाचा एक दिवा लावायचा आहे. दिवा ठेवताना दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची वात जी आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे. उत्तर दिशेचे स्वामी हे कुबेर देव आहेत आणि धनप्राप्तीसाठी आपल्याला ही वात उत्तर दिशेला करायची आहे. तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर आपण तेलाचा सुद्धा दिवा लावू शकतो.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, त्या आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जो मंत्र लक्ष्मी मातेचा येत असतो तर तो मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते तीन वेळेला म्हणू शकता. आणि या फूल असलेल्या ज्या लवंगा आहेत तर त्या आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. सकाळी आपल्याला हा दिवा लावणे शक्य नसेल तर असाच दिवा आपण संध्याकाळी लावू शकतो. त्यामध्ये सुद्धा फूल असलेल्या दोन लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला टाकायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यानंतर हात जोडून आपल्याला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरातील पैशासंबंधीच्या अडचणी नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. याचप्रमाणे बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये काही मानसिक ज्या समस्या आहेत तर त्या असतात, शारीरिक समस्या असतात, जसं की घरातील कलह काही केल्या कमी होत नाही, मतभेद वाढत आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सततचे आजारपण जे आहे तर ते वाढत आहे. अशा समस्या जरी असतील तरीसुद्धा आपण या दिवशी एक दिवा जो आहे तर तो लावू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, केळीचं जर जवळपास झाड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. त्याचसोबत आपल्याला हळदी कुंकू, पूजेचं जे जे साहित्य आहे, अगरबत्ती, धूप, अक्षता तर हे घेऊन जायचं आहे. त्यानंतर केळीच्या झाडाजवळ आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर केळीच्या झाडाला आपल्याला एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू त्या केळीच्या झाडाला लावायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत, फुल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि खडीसाखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे किंवा कोणताही पिवळा पदार्थ, पिवळी मिठाई आपण केळीच्या झाडाला नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. केळीच्या झाडाला सुद्धा धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे केळीच्या झाडामध्ये सुद्धा श्रीहरी विष्णूंचा वास आहे, त्यामुळे केळीच्या झाडाजवळ सुद्धा असा एक दिवा जो आहे तर तो आपण लावू शकतो. जरी आपल्याला केळीच्या झाडाजवळ हा दिवा लावणे शक्य झाले नाही तरी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपण तुपाचा दिवा जरी लावला तरी सुद्धा माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि विष्णू प्रसन्न झाले की माता लक्ष्मी सुद्धा आपोआप प्रसन्न होत असते. आणि आपल्यावरती जर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये पैशाच्या ज्या समस्या आहेत तर त्या कधीही येत नाहीत. तर असा जो दिवा आहे तर तो आपण सकाळीच लावायचा आहे. सकाळी शक्यतो आपल्याला नऊच्या आतमध्ये हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. सकाळची वेळ जी आहे तर त्या वेळेमध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये असतात आणि आपण कधीही देवपूजा करत असतो किंवा कोणतीही एखादी देवाची गोष्ट करत असतो तर ती सकाळी आपण नऊच्या अगोदर करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्याला सकाळीच नऊच्या आतमध्ये हा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या एकादशी आहे, त्यामुळे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा सुद्धा आपण दिवा लावू शकतो. यामुळे आपल्याला शनिदोष, पितृदोष जर असेल तर तो नष्ट होतो. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपला शनीचा जो त्रास आहे तर तो कमी होत असतो. पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपल्याला एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आवर्जून चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत. पिंपळाच्या झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत आपल्याला या प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. आणि ही सर्व पूजा करण्या अगोदर पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून आपल्याला मोहरीच्याच तेलाचा दिवा जो आहे तर तो सुद्धा लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपण तुळशी मातेजवळ, केळीच्या झाडाजवळ आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ सुद्धा दिवा लावू शकतो.